गुड मॉर्निंग, सुप्रभात. माझं नाव सुयोग किशोर वाघमारे आणि तुम्ही बघताय 400 सीसी वाला. तर स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे माझा दिवस 22वा. तर आज काय सेम जे रेग्युलर व्लॉग, जे रेग्युलर व्हिडिओ टाकतो तेच, इथून ऑफिसमध्ये आणि ऑफिसमधनं प्रॅक्टिसला, प्रॅक्टिसवरनं घरी. तर सेम डे असणार आहे, पण आज व्लॉगमध्ये येऊन येऊन आणि जाण्याचा दोन्ही रस्ता कदाचित मी ट्रान्झिशनमध्येच कवर करायचा प्रयत्न करेल, कारण तेच सेम सेम बघून बोर होतात. तर 2-3 जणांनी मला सांगितलं आहे की काय नुसता गाडी दाखवत असतो. तर त्यांच्यासाठी हा मेसेज आहे की मी ॲक्शन कॅमेरा जो घेतला आहे, जो मी DJI Action 2 घेतला आहे, तो मी हेल्मेटला लावण्यासाठीच घेतला आहे की मी काय ट्रॅव्हल करतो, माझी बाईक वगैरे दाखवण्यासाठीच घेतला, मला स्वतःला दाखवण्यासाठी नाही घेतला आहे. तर मी अशाच व्हिडिओ टाकत राहणार, ज्यांना बघायचे ते बघतील आणि मी स्वतःच्या सॅटिस्फॅक्शनसाठी टाकतो, बाकी कोणासाठी टाकत नाही. तर हां, तर असं आहे. आणि दिवसाची सुरुवात जरा पॉझिटिव्ह इंटेंटनी करू आणि काहीतरी वेगळं ट्राय करायला बघू. आणि आज कदाचित मला म्हणजे उद्या माझा प्लॅन आहे की सॅटर्डेला आम्हाला जायचं आहे, मला फार्म हाऊसला चाललो आहे मित्रांसोबत, की दर महिन्याला एकदा तरी माझी ट्रिप वगैरे होत असते. तर हां, ती पण कवर करायची. तर उद्याचा व्लॉग कदाचित एकाच पार्टमध्ये सॅटर्डे संडेचा व्लॉग हा एकत्र येईल 2 दिवसाचा. तर हां, तर स्टे ट्यून आणि त्याच्यासाठी पण. आणि चाललो होतो ऑफिसला आणि डायरेक्ट ऑफिसवरनं ग्राउंडवरच डायरेक्ट भेटतो मग तुम्हाला. आणि जे काय ट्रान्झिशन आहे तो तुम्ही एन्जॉय करा. मग डायरेक्ट तुम्हाला भेटतो मी प्रॅक्टिस झाल्यानंतर किंवा प्रॅक्टिसच्या नंतर काय प्लॅन झाला तर. ठीक आहे, चला बघत राहा. तर ऑफिसमधनं निघालेलो आणि काल म्हणजे सॅलरी आली तर विचार केला की थोडंसं गाडीसाठी मी जरा मला माउंट पण घ्यायचा होता आणि रायडिंग ग्लव्ज घ्यायचे होते आणि स्कार्फ घ्यायचा होता हेल्मेटच्या आतमध्ये घालायला, कारण की हेल्मेट घालून घालून जरा केस जरा विरळ होत चाललेत, तर त्याची पण काळजी घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी स्कार्फ घेतला. स्कार्फ घेतल्यानंतर मी हेल्मेट असा माउंट घेतला आहे, मोबाईल माउंट, जो ऑलरेडी गाडीला आहे पण त्याच्यावरती फोन लावायसाठी माउंट घ्यायचा आहे, तो माउंट घेतला. आणि त्यानंतर मी ग्लव्ज घेतलेत, रायडिंग ग्लव्ज स्टडचे नॉर्मली घेतलेत, जे मग समजा की शॉर्ट राईड वगैरेसाठी जायचं असेल तर त्या गोष्टीसाठी घेतलेत. तर हां, एकूण एक की खर्च आज झाला आहे खूप आणि अजून पण खर्च आहे की कदाचित मी प्रॅक्टिस सुटल्यावर किंवा प्रॅक्टिसच्या अगोदरच डीमार्टला जाईल, कारण धावता येणार नाही. कारण आज काम करता करता जे आमचे वर्कशॉप आहे, म्हणजे मी ज्या फॅक्टरीमध्ये काम करतो तिथं मशीन आहे, तर एकाला मदत करायला गेलो आणि मी कसं सँडल घालून जातो ना ऑफिसला, तर ती पाय माझा, मी बेअरफुटच होतो ऑलमोस्ट आणि बाकी सगळे शूज होते. तर तिकडची एक फ्रेम होती जी माझ्या पायावर पडता पडता वाचली आणि मग त्याच्यामुळे म्हणजे मला ऑलरेडी त्या बोटाला लागलेलं, मग त्या बोटाला अजून मार लागला आणि तर माझं रक्त गोठलं आहे त्या बोटाचं. तर त्या बोटाला आले सूज, तर प्रॅक्टिस तर काय करू नाही शकत. तर मग बघू, जर थोडा वेळ थांबलो तर थांबेल ग्राउंडवर, नाही तर निघेल डायरेक्ट. भेटतो पोरांना वगैरे सांगतो काय सेशन आहे आजचा, आणि त्या सेशन झाल्यानंतर मग मी जाईल डीमार्टला कदाचित, की सॅलरी झाली तर डीमार्टला गेलंच पाहिजे की आपल्याला काय खाय प्यायला आणायला. तर बघत राहा पुढे काय होतंय काय नाही. तर चला, आता घुसलो असतो चांगलाच, आता घुसलो असतो चांगलाच.
हा. हा.
तर आजचा दिवस खराब आहे माझा ऑलरेडी.
कॅमेरा चालू होता का?
हां,
हा, हे चालूच होता लागला.
जर बघितलं असेल तर ठोकता ठोकता वाचलो. ॲक्च्युली मला वाटलं की तो लेफ्ट मारतोय, कारण की त्या रस्त्याने सहजासहजी कोण टर्न नाही मारत, तर तो टर्न मारत होता आणि मी गाडी टाकली की समजून की मी लेफ्टने निघून जाईल. तर हां, मग ते एक झालं की हो. आणि आज माझा दिवस तसाही खराब चालू आहे. तर हां, जर चेंजेस वाटत असेल तर समोर माझा मोबाईलचा माउंट लागला आहे. तर तिथे आता मी उद्या मॅप लावण्यासाठी माझा दुसरा जो फोन आहे जो घरात पडला आहे तो तिकडे मॅप म्हणून वापरेल. खरं म्हणजे मला तो घ्यायचा होता मॅपिंगचा डिव्हाइस, पण तो भेटत नाही. तर ठीक आहे, तो घेऊ आपण इन फ्युचर. आणि आता आलं पेट्रोल भरला, गाडीची टाकी फुल करावी लागेल, कारण आता जायचं आहे मला ट्रिपसाठी. तर जास्त नाही की बदलापूरलाच जायचं आहे, फार्म हाऊस आहे तिकडे, पण एक शॉर्ट राईड तर होऊन जाईल. मग त्याच्यासाठी गाडीची टाकी फुल असणं गरजेचं आहे. जसं आपल्याला खायची गरज असते कुठेही एनर्जेटिक राहण्यासाठी, तशी हायवेवर चालायला किंवा कुठेही टूरला जाताना तिचं पण पोट भरलेलं पाहिजे. तर म्हणून तिला मी फुल करतो आज. नवीन माउंट आहे, जरा मी स्वतःच फिट केला, कोणाची मदत नाही घेतली. तर हां, आता बघत गाडीची टाकी फुल करतो आणि डायरेक्ट भेटतो तुम्हाला डीमार्टला. असेल मला तोच प्रॉब्लेम आहे, टर्न जाम गाडीचा हाच प्रॉब्लेम आहे का पूर्ण टर्न नाही घेऊ शकत.
लांब पकडे गाडी.
फुल सांगतो तिथपर्यंतच फुल करा, सांगतो तिथपर्यंतच फुल करा, फुल करायचे.
नहीं जाएगा नहीं.
तर गाडीची टाकी फुल झाले. अजून एक काम होतं की गाडी धुवायला टाकायची होती, पण गाडी धुवायला आत्ता ही वेळ नाही गाडी धुवायला टाकायची. तर उद्या जेव्हा ऑफिसला जाईल तेव्हा ऑफिसच्या बाहेरच आमचं एक वॉशिंग सेंटर आहे, तर तिकडे वॉशिंगसाठी टाकेल आणि तिला जरा टकाटक करेल, म्हणजे कसं उद्या ट्रिपला जाताना तिच्यासोबत फोटो बिटो काय असतील ते चांगले येतील. तर हां, तर आता चाललो डीमार्टला. बघू डीमार्टला जाऊन काय खाय प्यायचं सामानच घ्यायचं आहे, काय जास्त आपल्याला घरातलं सामान नाही घ्यायचं आहे, जे आपण चटरपटर खातो तेच. तर गेलो डीमार्टला आणि डीमार्टला गेल्या गेल्या पहिला तो कॉर्नफ्लेक्स बघितला, जो आम्ही लास्ट टाईम मी ब्लॉग सार्थकला रेनकोट घ्यायला आलेलो तेव्हा मी तो कॉर्नफ्लेक्स बघितलेला, तो घेतला पहिले. आणि मग नंतर मला तो हवाच होता. आणि त्यानंतर मी गेलो चिप्सच्या सेक्शनमध्ये, तर तिकडे मी माझा फेवरेट फ्लेवर घेतला, मसाला चाट चस्का. आणि लास्ट टाईम मम्मीला प्रॉमिस केलेलं की जेव्हा सॅलरी वगैरे काय होईल, तर ती तिच्या जास्त एक्सपेक्टेशन असतात, पण ती मला बोलली की मला केळ्याचे वेफर घेऊन ये जर डीमार्टला जाशील तर. केळ्याचे वेफर भरपूर ठिकाणी चांगले भेटतात, पण ती बोलली जर जाशील तर घेऊन ये. तर मग तिकडे गेलो आणि मग केळ्याचे वेफर घेतले. आणि त्यानंतर मला हवा होता फेस वॉश. तर कसा आहे भाऊ तुमचा थोडा सावळा काळा आहे म्हणा, थोडासा गोरं दिसलंच पाहिजे ना, की थोडासं आता व्लॉगिंग वगैरे करतो तर थोडा फेअर दिसणं गरजेचं आहे. तर मग चारकोलवाला फेसवॉश घेतला भाईने. थोबडा आहे का तुझा चारकोलवाला फेसवॉश वापरतो? हां, तर चारकोलवाला फेसवॉश घेतला गार्नियरचा, तो पण टर्बो ब्राईट. मग त्यानंतर आईस्क्रीमच्या सेक्शनमध्ये फक्त विचारच करत होतो की आईस्क्रीम, आणि काका बघा thank you का बोलले कळालं नाही, पण ठीक आहे. विचार करत होतो की आईस्क्रीम घेऊ का नको, पण घेतली. बाय वन गेट वन फ्रीवाली, मँगो फ्लेवर्ड. आणि किती म्हणजे भरपूर वेळा की डिसाईड करतो की आलो इथे का जरा हिशोब करतो पैशांचा की कितीचा बिल झालं, मग त्यानुसार मग आपण पुढचा आयटम घेऊ, कारण की पैसे वाचवणं पण गरजेचं आहे, नाहीतर मग. आणि त्या ते बड्डे माझा, आता फ्रेंच फ्राईज दिसला मला, तर हां मग डिसाईड करत होतो घेऊ नको, की आपण खात नाही जास्त, पण एकदा ट्राय करायला हरकत नाही, म्हणून मी नॉर्मल ते सॉल्टेडवाले उचलले. विचार करत होतो दुसरे फ्लेवर पण घेऊ, पण ज्या बजेटच्या बाहेर चाललेला, की जेवढा बजेटचा, हां भाई या एवढ्या एवढ्या बजेटमध्ये घ्यायचे, तर म्हणून मग एकच पाकिट घेतला, थोडा मिडल क्लास थिंग्स. तर बिल काउंटरला उभा राहिलो आणि त्यांनी सांगितलं की पुढे जा. मग पुढे जाऊन मग बिल करत होतो. म्हणजे एवढी गर्दी नव्हती आज फ्रायडे असूनसुद्धा, की म्हणजे सॅटर्डे संडे लोकांना सुट्टी असते, तर फ्रायडेला जास्त गर्दी असते. पण आमचं बिल पण पटकन झालं. मग आम्ही विचार केला की जाऊ कुठेतरी खाऊ, पण कॅमेऱ्याची बॅटरीच डाऊन झाली बाहेर आल्या आल्या. तर बिल कलेक्ट करून मग त्याला थोडासा चार्जला लावला कॅमेऱ्याला. तर असा होता माझा आजचा दिवस, की डिसेंट दिवस होता. सॅलरी आली का डीमार्टला जाणं गरजेचं असतं, की थोडंसं काय फार खाऊ, म्हणजे हे माझं फर्स्ट टाईम होतं. मी हा ट्रेंड म्हणजे भरपूर जणांना आमच्याकडे करताना बघतो की सॅलरी झाली काय पळतात डीमार्टला, सॅलरी झाली की डीमार्ट, काय म्हणजे खाय प्यायचं सामान थोडं डिस्काउंट वगैरे लॉटमध्ये वगैरे गोष्टी तिथं भेटतात म्हणून स्वस्त असतात. तर ठीक आहे, थोडेसे पैसे वाचले पण वाचवणं पण गरजेचं आहे. तर हां, उद्या चाललो मी फार्म हाऊसला. तर दोन दिवसाचा ब्लॉग येणार आहे डायरेक्ट. तर जे काय असेल त्याचा तुम्ही अपडेट देतच राहील पुढे. तर असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी भेटतो तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, good night, take care, stay safe, see you in next vlog, bye.